विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika 25चा अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला सूचना काय आहे ती आपण पाहूया आणि त्यानंतर कृती करूया. तर खाली दिलेल्या घटना सकाळपासून रात्रीपर्यंत होणाऱ्या क्रमाने लाव. क्रम दाखवण्यासाठी एक ठिपका, दोन ठिपके, तीन ठिपके अशा खुणा क्रमाने वापर. म्हणजे आपल्याला सकाळपासून रात्रीपर्यंत क्रमाने जशा घटना घडत जातात त्याप्रमाणे चित्रांचा क्रम लावायचा आहे. आता सुरुवातीला काय येणार पहा. तर सुरुवातीला हे पहा, एक महिला रांगोळी काढत आहे आणि एक पुरुष लोटत आहे, झाडलोट करत आहे. तर सकाळी उठल्यानंतरची पहिली कृती ही राहणार आहे, बरोबर ना. त्यानंतर काय असणार आहे, तर एक व्यक्ती काय करत आहे, आता पहिलं जे चित्र झालंय तिथं आपल्याला एक ठिपका द्यावा लागेल, बरोबर ना, कारण ही पहिली कृती आहे म्हणून. त्यानंतर दुसरी कृती पहा कुठली असणार आहे, एक व्यक्ती, ती व्यक्ती काय करत आहे, गायीची धार काढत आहे, बरोबर ना. म्हणजे ही दुसरी कृती असणार आहे, कारण ही सकाळच्या वेळची कृती असते, त्यामुळं ही कृती दुसरी येणार आहे. तिथे आपल्याला दोन ठिपके द्यावे लागतील. त्यानंतर तिसरी कृती काय असणार आहे, तर एक महिला काय करत आहे, जेवण बनवत आहे, भाकरी करत आहे. बाकीचे मुलं आणि तिचा पती काय करत आहे, जेवण करत आहे, म्हणजे जेवत आहेत. म्हणजे ही तिसरी कृती सकाळची असणार आहे, बरोबर. म्हणून इथे आपण तीन ठिपके देणार आहोत. चौथ्या कृतीमध्ये पहा, मुले जेवण करून झाल्यानंतर शाळेची कपडे घालून कुठे चाललेले आहेत, शाळेला चाललेले आहेत, बरोबर ना. ही कुठली कृती येणार आहे, चौथी कृती येणार आहे. आणि घरातील मंडळी कुठे जातात, शेताकडे जातात, बरोबर ना. म्हणून ही चौथी कृती येणार, म्हणून इथं आपण चार ठिपके दिलेले आहेत. पाचवी कृती बघा खाली दिलेली आहे. तर पाचव्या कृतीमध्ये जी मंडळी सगळी शेतामध्ये गेलेली होती त्यांची दुपारची न्याहारीची वेळ झालेली आहे, म्हणजे दुपारचे जेवण करत आहेत ते. शेतातील कामे करत करत दुपारची वेळ झालेली असल्यामुळे दुपारचे जेवण करत आहेत आणि इथे आपल्याला 5 ठिपके येणार आहेत, बरोबर ना. त्यानंतर सहाव्या चित्रामध्ये काय दाखवलेलं आहे पहा, तर जी जनावरे शेतामध्ये गेलेली होती किंवा रानामध्ये चरायला गेलेली होती ती आता माघारी येत आहेत, कुठे, घरी येत आहेत. पहा सूर्य मावळतीला चाललेला आहे तिथं दिसत आहे पहा. म्हणजे ही सर्व जी जनावरे आहेत, मग गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, ही सगळी काय कुठे चाललेली आहेत? घरी चाललेले आहेत. म्हणजे ही सहावी कृती येणार, म्हणून इथं आपल्याला 6 ठिपके द्यावे लागतील. सातव्या कृतीमध्ये पहा, तर ही मुले अभ्यासाला बसलेली आहेत आणि बल्बच्या उजेडमध्ये बसलेले आहेत, म्हणजे ही सायंकाळची कृती आहे, बरोबर ना? म्हणजे रात्रीचा अभ्यास करत आहेत मुलं. अभ्यास करत आहे म्हणजे मुले घरी आलेले आहेत आणि अभ्यास रात्री शाळेत जो दिलेला अभ्यास आहे तो पूर्ण करत आहेत. ही सातवी कृती येणार आहे. आणि आठव्या कृतीमध्ये घरातील सर्व मंडळी जेवण करून झोपलेली आहेत, बरोबर ना? आणि आता इथे त्यांनी लाईट देखील बंद केलेली आहे, म्हणजे आणि सगळी बेडवर झोपलेले आहेत. म्हणजे ही कृती कुठली येणार आहे? आठवी कृती येणार आहे. तर इथे आपल्याला 8 ठिपके द्यावे लागतील. तर अशा पद्धतीनं Krutipatrika 25 मध्ये आपण काय पाहिलेलं आहे, तर सकाळपासून रात्रीपर्यंत घटना जशा क्रमानं घडत आहेत त्या क्रमानं घडणाऱ्या घटनांची माहिती ठिपक्याच्याद्वारे, ठिपके 1 2 3 4 असे जोडून आपण ठिपक्याद्वारे या कृती समजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. धन्यवाद.